उन्हाळ्यात थंडगार सरबत ज्यूस पिण्याची मज्जाच काही वेगळी असते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये कलिंगडचा ज्यूस बनवणार आहोत. तर बरेच जण याला टरबूज सुद्धा बोलतात. तर हा ज्यूस पटकन बनतो, जास्त वेळही लागत नाही, मस्त रिफ्रेशिंग आहे. लहान मुलेच काय तर मोठे सुद्धा आवडीने पितात. तर लहान मुलांना cold ड्रिंक्स किंवा बाहेरचे थंड पेय देण्यापेक्षा असा ज्यूस बनवून द्या, हेल्दी असा ज्यूस आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कलिंगडची एक काप घेतली. तर एक कप किंवा एक ग्लाससाठी ही परफेक्ट आहे. तर कलिंगडमधील जितक्या बिया निघतील त्या काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे इथे मी चाकूच्या मदतीने बिया काढून घेतल्या. त्यानंतर मिक्सरचे भांडे घेऊन त्यात कलिंगडचा लाल जो गर आहे तो काढून घ्यायचा. तर या ठिकाणी मी बिया काढून घेतल्या कारण हा ज्यूस मी नंतर गाळणार नाही, डायरेक्ट आपण सर्व करणार आहोत. आता यामध्ये टाकायची एक चमचा साखर. तर कलिंगड हे गोड आहे त्यामुळे साखर मी फक्त एक चमचाच टाकली. तर यामध्ये साखर कलिंगड कितपत गोड आहे त्यानुसार टाका. आता ज्यूसला मस्त चटपटीत फ्लेवर येण्यासाठी पाव चमचा चाट मसाला घातला. त्यानंतर अगदी चिमूटभर काळी मिरी पावडर घालायची. तर काळी मिरीने मस्त असा फ्लेवर येतो. तर या अगोदर मी चाट मसाला घातला. तर चाट मसाला ऐवजी तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस घालू शकता. नंतर यामध्ये मी पाव चमचा काळं मीठ वापरला आहे. काळं मिठाऐवजी तुम्ही साधं मीठ सुद्धा घालू शकता. सोबतच तीन ते चार पुदिन्याची पानं. तर पुदिनामुळे शरीराला थंडावा मिळतो, त्यामुळे उन्हाळ्यात ज्यूस किंवा सरबत तयार करताना पुदिना हा अवश्य वापरावा. आता झाकण लावून मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. तर यामध्ये पाणी, दूध काही घालायचं नाही. तर बघा इथे आपलं कलिंगडचा ज्यूस तयार झालेला आहे. तर कलिंगड जर थंड नसेल तर मिक्सरला फिरवताना त्यात तुम्ही एक ते दोन आईस क्यूब म्हणजेच बर्फ घाला किंवा कलिंगडचा ज्यूस बनविण्या अगोदर ते फ्रीजमध्ये थंड करून घ्या किंवा असं सर्व करताना तुम्ही या ग्लासमध्ये किंवा कपमध्ये बर्फ घालू शकता. म्हणजे ज्यूस हा जास्त पातळ होत नाही किंवा बेचव होत नाही आणि छान दाटसर बनतो. आता वरतून गार्निशिंगसाठी पुदिना ठेवला. चला तर मग मस्त इन्स्टंट फक्त दोन मिनिटात तयार होणारा हेल्दी असा वॉटरमेलन ज्यूसचा आस्वाद घ्या. तर या उन्हाळ्यामध्ये हा थंडगार असा कलिंगडचा ज्यूस नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.